सध्या सोशल मीडियावर काही व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत आणि त्यामध्ये एका सरपंचाचे व्हिडिओसुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात आणि तो सरपंच म्हणजे मंगेश साबळे नावाचा तरुण आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचा सरपंच मंगेश साबळे नावाचा तरुण आहे. तो अपक्ष म्हणून त्या ठिकाणी निवडून आलाय. कुठल्याही पक्षाचा पाठिंबा नसताना अपक्ष बिनविरोध त्या ठिकाणी निवड मंगेश साबळे यांची झाल्याचं सुद्धा सांगितलं जातं. पण मात्र मंगेश साबळे हे सोशल मीडियावर लोकप्रिय का झाले, त्यांच्या अनोख्या आंदोलनामुळं ते चर्चेत का आले, असे विविध प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. जर आपण पाहिलं तर मंगेश साबळे यांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. पंचायत समिती कार्यालयासमोर त्यांनी दोन लाख रुपयाचे बंडल म्हणजे पैसे उधळले होते, म्हणून सोशल मीडियावर त्यांचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. त्यानंतर आरक्षणासाठी त्यांनी स्वतःची गाडी पेटून दिली होती, तेव्हासुद्धा ते मोठ्या प्रमाणात चर्चेत आले होते आणि त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीकासुद्धा झालेली होती. आता हे सगळे व्हिडिओ पाहिल्यानंतर यामधून एक गोष्ट लक्षात येते किंवा त्यांच्यावर त्या पद्धतीने टीका होते की मंगेश साबळे यांच्याकडे खूप पैसे झालेत म्हणून ते अशा पद्धतीने उधळपट्टी करतात, स्वतःची गाडी पेटवून देतात, अशा विविध टीका मंगेश साबळे यांच्यावर होतात.
माझ्याकडे दोन एकर शेती आहे सध्या आणि एक आई आहे. माझ्याकडे पैसा नाही आहे. जी गाडी मी पेटवून दिली त्यानंतर एक दोन महिने तर आम्ही मोटरसायकलवरच फिरत होतो. पण माझ्या गावातले मी सांगितलं तुम्हाला की भरपूर प्रेम आहे. मित्रांना ते सहन झालं नाही, त्यांनी पैसा जमा केला, शोरूमला गेले, गाडी बुक केली, मला न कळवता ते गाडीचं हे करून घेतलं. हा माझ्यासाठी आश्चर्याचा धक्का होता. मी त्यांना नाही म्हटलं होतं की आपल्याला गाडी घ्यायची नाही आहे सध्या, समाजासाठी आपण तो त्याग केलेला आहे. म्हणून एखादा माणूस जर काही कुठल्या गोष्टीचा त्याग करत असेल तर त्या अगोदर त्याचे परिणाम तो विचार करून ठेवतो. मी जर का गाडी जाळत असेल तर मला माहित होतं मला आता पायी फिरावं लागणार आहे. मला हे माहित नव्हतं की मी नवीन गाडी मला कोणीतरी आणून देणार आहे. मी ते टाळलं, पण मित्रांच्या भावनेखातीर मला त्यांचा आदर करावा लागला.
मग या सगळ्या गोष्टीचा आढावा घेण्यासाठी आम्ही त्यांच्या गावामध्ये पोहोचलो आणि जाणून घेण्याचा प्रयत्न केला की खरंच मंगेश साबळे हे श्रीमंत आहेत का, खरंच त्यांच्याकडे भरपूर पैसे झालेत का, म्हणून ते स्वतःची गाडी पेटवून देतात, पैशाची अशी उधळण करतात. तेव्हा त्यांच्या गावामध्ये गेल्यानंतर समजलं की मंगेश साबळे यांचा काय लय मोठा असा बंगला नाही, हवेली नाही, एक छोटंसं घर आहे आणि त्यांचं घर हे अशा पद्धतीचं आहे. आता या घरामध्ये मंगेश साबळे आणि त्यांची आई राहते. काही वर्षांपूर्वी मंगेश साबळे यांच्या वडिलांचं निधन झाल्यामुळं त्यांच्या, त्यांना किडनीची गरज पडल्यामुळं स्वतः मंगेश साबळे यांनी त्यांची एक किडनी त्यांच्या वडिलांना दिली होती. पण मात्र तरीसुद्धा त्यांच्या वडिलांचा आजार बरा झाला नाही, अखेर त्यांचं निधन झालं.
आज हो त्यांना बापाला किडनी दिली पण नाही वाचला.
मग घराची संपूर्ण जबाबदारी ही मंगेश साबळे यांच्यावर आली आणि मग मात्र त्यांनी राजकारणात प्रवेश केला. सत्ता परिवर्तन करण्यासाठी त्यांनी लढा सुरू केला. आता हा त्यांचा लढा गावामधून सुरू झाला. सुरुवातीला त्यांनी या ठिकाणी निवडणूक लढवली ती म्हणजे सरपंचाची. आता सरपंचाची निवडणूक लढवल्यानंतर त्या ठिकाणी त्यांची निवडसुद्धा झाली. अपक्ष सं-, सरपंच म्हणून ते गावामधून निवडून आले आणि मग त्यांनी आंदोलनं उपोषणं करायला सुरुवात केली. पण याच आंदोलना उपोषणादरम्यान त्यांच्यावर जोरदार टीकासुद्धा झाली की हे फक्त पब्लिसिटी स्टंट करतात, पैशांची उधळण करतात, यांच्याकडं पैसा भरपूर झाला, अशा टीका मंगेश साबळे यांच्यावर करत असतात. पण मात्र त्यांच्या गावामध्ये गेल्यानंतर समजलं की मंगेश साबळे हे एका छोट्याशा घरामध्ये राहतात, त्यांचं तेवढं घर आहे आणि दोन एकर जमीन आहे असं स्वतः मंगेश साबळे यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्याकडे कुठल्याही पद्धतीची अतिसंपत्ती किंवा जास्त पैसा झालेला नाही. आणि मागं त्यांनी एकदा जी गाडी जी पेटवून दिली होती ती गाडी आरक्षणासंदर्भात पेटवून दिली होती आणि ती गाडी पेटवल्यानंतर त्यांना समाज बांधवांनी आणि गावकऱ्यांनी मिळून थोडीफार मदत करून गाडी घेऊन दिली आणि बळजबरी त्यांना गाडी घ्यायला लावली, कारण की त्यांनी त्या ठिकाणी आरक्षणासाठी हे सगळं केलेलं होतं. मग आता मंगेश साबळे यांच्यावर ज्या पद्धतीनं टीका टिप्पण्या होतात त्याच पद्धतीनं मंगेश साबळे हे स्टंटबाजी करतात. मंगेश साबळे यांच्याकडे भरपूर पैसा झाला अशा टीकासुद्धा त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात होतात. आता या टीका जरी होत असल्या तरी एक सरपंच आता थेट लोकसभेची निवडणूक लढवणार आहे आणि ते म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे आणि मंगेश साबळे ही निवडणूक लढवणार आहेत. एकंदरीत जर आपण पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा हा जरी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असला तरीसुद्धा लोकसभेला फुलंब्री तालुका हा जालना लोकसभा मतदारसंघामध्ये येतो, म्हणून त्यांनी जालना लोकसभा मतदारसंघाची निवड केली आणि त्या ठिकाणाहून ते निवडणूक लढवणार असल्याचं सुद्धा ठाम आहेत. पण मात्र आता निवडणूक लढवणार म्हणलं की त्यांच्यावर टीका टिप्पणी ही सुद्धा मोठ्या प्रमाणात होणार झाली. काही जण म्हणतात मंगेश साबळे स्टंटबाजी करतात, काही जण म्हणतात चांगलं काम करतात. एकंदरीत मंगेश साबळे यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.